सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना मोहोळ विधानसभा मतदारसंघातून त्रेसष्ट हजार एकशे सत्तावन्न मतांची आघाडी मिळाली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला मोहोळमध्ये मतदान केंद्रावर पोलिंग एजंट मिळणार नाही असा दावा करणाऱ्यांना ही मोठी चपराक बसली आहे. काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयात मोहोळ तालुक्याने मोठा वाटा उचलल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस माजी आमदार राजन पाटील भाजपच्या बाजूने गेले. पहिल्याच बैठकीत त्यांनी समोरच्या उमेदवाराला मतदान केंद्रावर पोलिंग एजंट मिळणार नाही असा दावा जाहीर केला होता, पण मतदारांनी त्यांचा हा दावा फोल ठरवलाय. मनात आणलं तर मतदार काय करू शकतात हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांनी यापूर्वीच हा दावा केला होता. मतदारांनी आमदारांना खिशात घातला आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यांचा हा दावा खरा ठरलाय. पंढरपूर आणि मंगळवेढा, दक्षिण सोलापूर व त्यानंतर अक्कलकोट तालुक्यातही काँग्रेसला चांगले मतदान मिळालं आहे. विशेष म्हणजे या तिन्ही ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. दक्षिण सोलापुरात जवळपास अकरा हजाराचं लीड काँग्रेसला मिळालं. या ठिकाणी काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुरेश हसापुरे व माजी आमदार दिलीप माने यांनी फिल्डिंग लावली होती. भाजपचे जिल्हाध्यक्ष व अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी जनतेचा हा कौल मान्य केला आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दुरावलेले जुने सहकारी एकत्र करून सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पहिली महिला खासदार म्हणून आपली लेक आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव करण्यात.